मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur Ambad link road लगतच्या श्री संत सावतामाळी मंदिरामध्ये आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून सभामंडपाचे काम राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्या हस्ते सभामंडपाचा लोकार्पण सोहळा. श्री संत सावतामाळी पुण्यतिथीचे औचित्य साधून सातपूर अंबड लिंक रोड लगतच्या श्री संत शिरोमणी सावतामाळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे श्री संत सावतामाळी मंदिराच्या परिसरामध्ये सभामंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या प्रयत्नाने हा सभामंडप पूर्ण झाला. या सभामंडपाचे लोकार्पण नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते करण्यात आले.
सावतामाळी बहुउद्देशीय संस्था यांच्या माध्यमातून आपण आज सावता महाराजांचं मंदिर आणि त्याच्या समोरचा सभागृह चा लोकार्पण सोहळ्यासाठी या ठिकाणी एकत्र जमलेला आहात. त्या निमित्ताने मंचावर उपस्थित आपल्या या भागातील लोकप्रिय आमदार, आपल्या लोकप्रतिनिधी सीमाताई, नाशिक शहरातले दुसरे आमदार देवयानीताई, मंचावर उपस्थित सर्व नगरसेवक, आजी नगरसेवक, माजी नगरसेवक, नगरसेवक पती, याचं नाव घेतलं गेलं महिलांकडे पती स्वागताला आले, म्हणून अध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व पक्षीय पदाधिकारी, आपण अनेक प्रयत्नातून आपल्या नगरसेवकांनी आपण मदत केली आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेऊन या ठिकाणी मंदिर उभं केलं होतं. पण त्याच्यासोबत ते सुंदर असं सभामंडप की ज्यामध्ये बसता येईल, ज्यामध्ये सामाजिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, विसावा त्या ठिकाणी घेता येईल असा तिथे सुंदर असं सभामंडप त्या ठिकाणी तीस लाखामधून साकारलेला आहे आणि त्याचा आज आपण लोकार्पण सोहळा करतोय. त्याचा लोकार्पण सोहळा झाला, आजपासून आपल्या सगळ्यांसाठी उघडं झालेला आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो. विशेष इथे बसलेले सर्व खानदेशी आहेत मला असं वाटतं, बरोबर आहे? ऐंशी टक्के खानदेशी आहेत. लय खानदेश. कानबाईवाले आम्ही, भेटतावाले आम्ही, शेवटे भाजीवाले आम्हीच आहे, सगळे आम्हीच आहेत. तर या भागामध्ये आपले सगळे आपल्या भागातील विशेष करून चाळीसगाव, भडगाव, अकोला, कसबामधले सगळी मंडळी राहत असते. तर म्हणून आपल्याला ते मी जास्त बोलावं सांगावं असातला विषय नाहीये.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार देवयानी फरांदे, श्री महेश हिरे, भाजपचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मणराव सावजी, शहराध्यक्ष प्रशांत जाधव, माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, छायाताई देवांग, सौ अलका ऐरे, गोविंद घुगे, सामाजिक कार्यकर्ते कैलास ऐरे, बाळासाहेब पाटील, अविनाश पाटील व मान्यवर उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत आणि या मतदारसंघातील विकासाविषयी आमदार सौ सीमाताई हिरे यांनी माहिती दिली.
या मंडळाचे सर्व पदाधिकारी अनिलजी माळी, त्याचबरोबर सर्व मच्छिंद्र माळी, त्यांचे सर्व पदाधिकारी या सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि आज हा सभामंडप आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने इथे साकारला गेलेला आहे. खरं तर आपल्या या चुंचाळे या परिसरात मी आताच भावना सांगत होते की हा आमचा ग्रामीण भाग होता. चुंचाळे गाव असेल, सातपूर असेल, त्याचबरोबर गंगापूर गाव असेल, अंबड गाव असेल, ही सगळी गावं ही आपल्या शहराला म्हणजे महानगरपालिकेला जोडलेली आहेत. आणि हे जोडल्यानंतर आपण बघितलं असेल की इथे अजून एक डेव्हलपमेंट या सुरू आहे. आज खूप मोठ्या प्रमाणात इथे वसाहती वाढलेल्या आहेत. रोज एक नवीन बिल्डिंग उभी राहते, परंतु आपल्याला मूलभूत सुविधा या आपल्या या महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते असतील, लाईट असतील, पाणी असतील, हे सर्व सुविधांची कामं ही सर्व सुरू आहेत आणि अनेक मंदिरं देखील आहेत. मला सांगायला आनंद वाटतो भाऊ की हा आपला खूप अतिशय धार्मिक मतदारसंघ आहे आणि इथे सर्व मंदिरं आपल्याला या मतदारसंघात बघायला मिळतील. जवळपास आतापर्यंत दीडशेच्या वर अशी सभामंडप आपल्या या निधीतनं बांधले गेलेले आहेत आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपण बघतो की हा परिसर मतदारसंघ हा कष्टकऱ्यांचा आहे, कामगारांचा आहे.
सौ रश्मी हिरे बेंडाळे यांनी सूत्रसंचालन केले. उपस्थितांचे स्वागत श्री संत शिरोमणी सावतामाळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष श्री मच्छिंद्र माळी आणि कार्याध्यक्ष श्री अनिल माळी यांनी केले.
उपस्थित झालेले आपले गावाचे तसेच महाराष्ट्राचे संकट मोचन श्री गिरीशभाऊ महाजन, आपल्या जिल्ह्याचे, आपला जिल्हा जसा भाजपचाच आहे, आपल्या जिल्ह्यात सर्व भाजपचे नगरसेवक निवडून आमदार निवडून येतात. मी माळी समाजाच्या वतीने ताईंना एक शब्द देतो की येणाऱ्या निवडणुकीत मी ताईंमाग एकदम तन मन धनाने हजर राहील. मी तुमच्या भरोशावर ताईंना शब्द देऊ का? जोरात सांगा. सीमाताईंना आपल्याला तिसऱ्यांदा आमदार करायचं आहे आणि आपल्या भागातला एक मंत्री करायचा आहे. त्यासाठी आपल्या सर्व खानदेश बांधवांची आणि आपल्या सर्व समाज बांधवांची गरज आहे. तुमच्या भरोशावर मी आज ताईंना एक शब्द देतो की ताई, इलेक्शन सुरू झालं का तुम्ही आम्हाला फोन करायचा, आम्ही इलेक्शन संपेपर्यंत तुमच्या बरोबर राहू ही गवाही देतो.
दिलेली आहे मंडळाच्या वतीने. सर्वांनी या ठिकाणी भरभरून पोटभर महाप्रसाद घेऊनच या ठिकाणाहून जायचं आहे. धन्यवाद. एक मिनिट.
प्रास्ताविक श्री प्रकाश महाजन यांनी केले.
आमदार ताईंनी या सिडको सातपूरमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक काम हे फार मोठं मोलाचं केलेलं आहे आणि त्याचीच कामाची एक चुणूक म्हणून या मंडळाला सुद्धा त्यांनी हा जो निधी देऊन सभामंडप दिला, त्याबद्दल संपूर्ण मंडळातर्फे पुण्याच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांचं मी आभार मानतो. या मंडळीचा इतिहास प्रास्ताविकमध्ये जर सांगायचं म्हटलं तर हा जो ओपन प्लेस आहे हा महानगरपालिकाचा असून या ओपन प्लेसची सर्वप्रथम जागा या प्रभागाचे माजी नगरसेवक श्री सचिन भाऊ भोर यांच्या प्रयत्नातून या मंडळाला मिळाली आहे. तरी सचिन भाऊ भोर यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे. ही जागा दिल्यानंतर छोटंसं मंदिराचं काम या परिसरातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन लोकवर्गणीतून सुरू केलं. पण त्यानंतर दुसरे कार्यसम्राट नगरसेवक भागवतभाऊ आरोटे यांच्या निधीतून या मंदिराला कंपाऊंड हे भागवतभाऊंच्या प्रयत्नाने झालं आणि नुसतं कंपाऊंडच नाही तर भव्य दिव्य असं जे पटांगण आहे, वॉकिंग स्ट्रीट आहे, त्याला नाव संत शिरोमणी सावता महाराजांचं नाव देऊन भागवत भाऊंनी खरोखर आमच्या मंडळावर उपकारच केले असं मी म्हणेन. अशा या कार्यसम्राटाचं या परिसरातील दुसरे दानशूर व्यक्तिमत्व म्हणजे जाधव बंधू, जे नुकतेच आता नगरसेवक होते, एकदम हितभाषी, सर्वांच्या सुखादुःखामध्ये धावून येणारे मधुकर शेठ जाधव यांचंही या मंदिरासाठी नेहमीच मोलाचं योगदान असतं. मधुकर शेठसाठीही आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं. नगरसेवकांनी जी मदत केली त्यांचं मी मंडळातर्फे हार्दिक स्वागत करतो.
या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते श्री गणेश बोलकर, यशवंत पवार, सौ पुष्पावती पवार, सौ कल्पना पाटोळे, युवा नेते किरण पाटोळे, अनिल मटाले, अशोक पारखे, संदीप तांबे, भगवान काकड तसेच श्री संत शिरोमणी सावतामाळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे कार्यकर्ते बापू महाजन, सुखदेव माळी, नगराज माळी, खंडेराव माळी, आधार माळी, भाऊसाहेब महाजन, रावसाहेब आयरे, संजय बोरसे, सुनील आयरे, मधुकर माळी, सुखलाल माळी, परशुराम महाजन, नंदू खैरनार, अश्विन महाजन, ज्ञानेश्वर क्षीरसागर, दिलीप महाजन, शांताराम क्षीरसागर, संतोष माळी, प्रवीण बिराडी, जयराम गाडेकर, भीमराज माळी, भूषण महाजन, किशोर वाघ, अशोक रोकडे, विजय माळी, अनिल माळी, नरेश माळी, देवीदास वाघ, कैलास माळी, सुरेश धनगर, निलेश माळी, दीपक वाघ, भटू महाजन, सुरेंद्र माळी, प्रकाश चकोर, गौरव बोडके, लक्ष्मण बोरसे आणि भारतीय जनता पक्षाचे सातपूर विभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.